नमस्कार, मी आहे शीतल आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि खूप गरमी होत आहे, खूपच. मी फॅन पण नाही लावला आहे, कारण की फॅन जर लावला तर खूप मोठा आवाज येईल. आणि थोडंसं स्वामी गणेश आले तर थोडंसं हे करा, कारण की त्यामधनं मधनं येत राहतात. मी आता रात्रीचं शूटिंग करते आहे. ओके, तर तुम्ही टायटल पाहिलंच असेल, माझा menstrual cupचा फर्स्ट एक्सपिरियन्स. तर ह्याच्या आधी पण मी हिंदीमध्ये माझा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर केला आहे. आणि खूप जणींना म्हणजे वाटलं की हा बाबा शीतल आम्ही ऑर्डर केली आहे. म्हणजे खूप जणी मला सांगितलं त्या व्हिडिओच्या खाली, मला खूप आनंद झाला की यार खरंच म्हणजे आपण जे काही करतोय ते जर एक लेडीजने यूज केलं तर म्हणजे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. ऑनेस्टली मी सांगते, menstrual cup मी का यूज करायला लागले, कारण की हे बघा, आपल्याला माहिती आहे की आपण पॅड्स यूज करायचे असतात पिरियड्सच्या वेळेस, सगळ्यांना माहिती आहे, कॉमन गोष्ट आहे, ती काही सांगायची पण गरज नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, पॅड जेव्हा आपण यूज करतो तर तुम्हाला वाटत असेल की ते नष्ट होतात, डिस्ट्रॉय होतात, तसं बिलकुल पण नाही आहे. जे सॅनिटरी पॅड्स असतात, जे पॅड्स असतात आपले, ते आपल्या अवतीभोवतीच असतात, कारण की ते वर्षानुवर्षे नंतर ते डिस्ट्रॉय होतात. तर तुम्ही विचार करा, आपण अशा म्हणजे पर्यावरणामध्ये राहायला इच्छा होईल का? कारण की आपल्या हे बघा, पाळी आली की आपल्याला एकदम कसतरी होतो तो दिवस, तो स्मेल, आणि आपण पटकन कागदामध्ये गुंडाळून आपण डस्टबिनमध्ये टाकून देतो, बरोबर की नाही? आणि मग ते आपण आपल्या पर्यावरणाचं तसं ठेवायचं, म्हणजे ही गोष्ट मला चांगली नाही वाटत. म्हणजे मी खरंच ते म्हणजे खूप रिसर्च केला, खूप गोष्टी पाहिल्या, त्याच्यानंतरच मी पण यूज केलं, कारण की मी पण तुमच्यासारखीच होते, नॉर्मलच आहे तुमच्यासारखी. तर मी पण खूप घाबरले होते, कारण की मी याच्या आधी एक वर्षाआधी एक व्हिडिओ पाहिला होता एक इंडियन यूट्यूबरचा, तिने दाखवलं होता. आपल्या भारतामध्ये आत्ता तर आले आहे menstrual cup, म्हणजे 1-1.5 वर्षापासून, पण ह्याच्या आधी फॉरेनची जी आहेत, तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहू शकता, खूप वर्षानुवर्षे हे menstrual cup use करत आहेत. तर मी तुम्हाला दाखवते की हा menstrual cup पहिल्यांदा कसा आहे, तो कसा इन्सर्ट करायचा, त्याचे फायदे काय आहे, सगळं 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 सांगते. तर तुम्ही बघू शकता, हा आहे everteenचा menstrual cup जो मी यूज करते आहे. आणि तुम्हाला सांगू, मार्केटमध्ये खूप सारे menstrual cup आहेत, पण तुम्ही योग्य त्या ब्रँडचा, योग्य ह्याचा घेतला तर मला असं वाटतं खूप चांगलं होईल. तर मी everteenचा menstrual cup use करते आणि तुम्ही बघू शकता ह्याची साईज जी आहे ती एल साईज आहे, ह्याच्यामध्ये स्मॉल पण आहे. मला हेवी फ्लो होतो म्हणून मी एल साईज जी आहे ती मागवली आहे. आणि हे बघा, इथं पण त्यांनी काय लिहिलं आहे, reusable for as long as 10 years. हे बघा इथे लिहिले आहे, म्हणजे 10 वर्षापर्यंत तुम्ही वापरू शकतात हा menstrual cup. Leak free protection for up to 12 hours. आणि बॉक्स तर खूपच छान आहे. आणि ही जी पोटली आहे ना, हे बघा ही पोटली, तर अशा बॉक्समध्ये हा menstrual cup येतो आणि या पोटलीमध्ये येतो. ॲक्च्युली स्वामीश्री गणेश ना फार इकडे तिकडे काय काय करत असतात. ओके, तर या पोटलीमध्ये हा कप जो आहे तो येत असतो. हे बघा, माझ्याकडे अजून एक आहे, हा नवीन आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते आहे, हा मी यूज केलेला नाही आहे. तर हे बघा, असा येतो. आणि तुम्हाला एक सांगू, जेव्हा पण तुम्ही यूज करताल तर ह्या पोटलीमध्येच ठेवायचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक असं इन्स्ट्रक्शन कार्ड भेटतं, म्हणजे इन्फॉर्मेशन भेटते की याच्यामध्ये तुम्ही कसं यूज करायचं, how should I use Everteen menstrual cup. परत त्याच्यानंतर इथे त्यांनी हे पण दिलेलं आहे, साईज पण दिलेलं आहे, तिथे इन्फॉर्मेशन, सगळी इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे इथे त्यांनी दिलं आहे की दोन साईजमध्ये अवेलेबल आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं स्मॉल कपमध्ये आणि एल साईजमध्ये. तर ज्यांना, हे बघा मी परत सांगते, ज्यांना कमी फ्लो होत असेल तर त्यांनी एस साईज मागवू शकता आणि ज्यांना जास्त होत असेल त्यांनी एल साईज मागवा. तर आता हे बघा, तुम्हाला पहिल्यांदा सांगते मी की कसं इन्सर्ट करायचं, बट 2 मिनटं तुम्हाला दाखवते की इथं काय काय आहे. मी तुम्हाला पर्ची पूर्ण दाखवलीच नाही. हे बघा, या पर्चीमध्ये त्यांनी पूर्ण असं गायडन्स केलेलं आहे की तुम्ही कसं यूज करायचं. हे बघा, चित्रामध्ये पूर्ण एकदम डिटेलिंगमध्ये माहिती दिलेली आहे. Don't worry about that, की काहीच घाबरायची गरज नाही आहे. आणि इथं पण दिलेलं आहे की त्याच्यानंतर पण म्हणजे यूज केल्यानंतर कसं काय काय करायचं. चला मी तुम्हाला पहिल्यांदा स्टेप सांगते की कसं यूज करायचं. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता हा menstrual cup आहे, पिंक कलरचा आहे. कप म्हटल्यावर कपासारखाच आहे हा दिसायला. आणि ह्याचं जे मटेरियल आहे ते सिलिकॉन मटेरियल, खूप चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे. त्याच्यामुळे मी सांगते, परत एकदा सांगते, चांगल्या क्वालिटीचा चांगल्या ब्रँडचाच यूज करा. जो मी आता यूज करते तो एव्हरटीनचा यूज करते, कारण की आपल्या बॉडी पार्टमध्ये जाणारा असतो तो. हे बघा, जेव्हा तुम्हाला यूज करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपले हात जे आहे ते वॉश करायचे, आपलं प्रायव्हेट पार्ट पण क्लीन करायचं, सगळं व्यवस्थित हँडवॉशनी सगळं व्यवस्थित क्लीन करायचं. आणि त्याच्या आधीसुद्धा menstrual cup जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर हे बघा, इन्सर्ट करायच्या वेळेस बघा अशा प्रकारे तुम्हाला तो इन्सर्ट करायचा असतो. खूप सोपा आहे, म्हणजे आपल्याला वाटतं की हा खूप मोठा आहे, कसं जाणार, मला पण वाटलं होतं. हे बघा, मी परत सांगते, खूप इझी आहे. मी असा यूज करते म्हणून मी तुम्हाला सांगते. ओके, तर आता हा जो कप आपण इन्सर्ट केला तर तुम्ही म्हणताल आता हे कसं काढायचं, तर काढणं पण सोपं आहे, ते पण होऊन जातं, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. तर आता काढायचं कधी, किती तासाने, काय नाही. तर बघा, आता मला हेवी फ्लो होतं तर मी कधी कधी 6 तास किंवा 8 तासानंतर सुद्धा काढते, माझा मी एक्सपिरियन्स सांगते. आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे आपल्याला फेकून द्यायचं असतं आणि त्याच्यानंतर पूर्ण व्यवस्थित क्लीन करून पुन्हा इन्सर्ट करायचं असतं. आता सॅनिटरी पॅडचं काय होतं तुम्हाला सांगते, कधी कधी इन्फेक्शन पण होतात सॅनिटरी पॅड्स, मला झालेले आहेत इन्फेक्शन, म्हणून मी तुम्हाला सांगते की पॅड्समुळं इन्फेक्शन पण होतं, कारण की आपण खूप वेळ ठेवतात. तर हे तुम्हाला सांगू, आता हे कप भरला आपण फेकून पण देतो. आणि आता तुम्ही म्हटलं की आता हे भरतो मग ते इन्फेक्शन होत नाही का, काही इन्फेक्शन मग मला तर आत्तापर्यंत नाही झालं. मी आता दोन महिने मी यूज करते आहे, मला नाही काही इन्फेक्शन वगैरे काहीच वाटलं, उलटं एकदम बरं वाटलं. तर आता हे सगळं काढणं वगैरे आहे, मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही सांगणार की की ज्या कुमारी मुली असतात त्यांनी यूज करणं चांगलं, कितपत चांगलं. तर हे बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते की ज्या कुमारी मुली आहेत, कारण की खूप असं हे वाटतं की ह्याच्यामुळं सील तुटतं वगैरे भरपूर काही काही प्रश्न असतात. तर त्यांनी काय करायचं, आपल्या डॉक्टरांकडे जायचं, त्यांना विचारा तुम्ही की आम्ही हे यूज करू शकतो का मॅडमला, म्हणजे डॉक्टरांना विचारायचं की आम्ही हे यूज करू शकतो का menstrual cup वगैरे, तर तुम्ही हे यूज करा. कारण की आता तुम्हाला माहिती आहे माझं लग्न झालं आहे, त्याच्यामुळे मी बिनधास्तपणे यूज करते. दुसरं म्हणजे तुम्ही खेळताना, स्विमिंग करताना सुद्धा तुम्ही हे यूज करता, हॉर्स रायडिंग करणार असाल तर एकदम कम्फर्टेबल आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी लिहिलेलं आहे एकदम कम्फर्टेबल. मी तर म्हणजे व्यवस्थित मला एकदम परफेक्ट वाटतं, खरं सांगते. मी पण खूप घाबरलेले होते. मी असं नाही की हा बाबा मी फार हे आहे डॅशिंग, तसं काही नाही. मी पण तुमच्यासारखे सामान्य, मी परत सांगते, मी पण खूप घाबरले होते की यार नो, म्हणजे खूप काही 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 विचार येत असतात. पण हां, एक आहे की तुम्ही भरपूर जणांचे व्हिडिओ बघा, खूप हे करा, कारण की मी खूप जणांचे व्हिडिओ रिसर्च वगैरे खूप काय काय केलं, त्याच्यानंतर मी मागवलं. तसं काही गोष्ट नाही, म्हणजे तुम्हाला जर माझ्यावर विश्वास असेल तर घेऊ शकता. आणि हां, एक पण आहे की तुम्हाला हा menstrual cup जो आहे, जसं एक भांडं एक वेगळंच ठेवायचं आणि त्याच्या एकदम उकळलेलं पाणी असतं त्याच्यात हे धुत जातं, कारण की जंतू वगैरे असतात. तुम्हाला म्हणजे मी एक सांगते, कारण की मी तसं यूज करते आणि ते भांडं मी ते वेगळंच ठेवलेलं आहे, ते फक्त ह्याच्यासाठीच उकळण्यासाठी ठेवलं आहे. कारण की मला त्या व्हिडिओमध्ये कोणीतरी बोलले, छी यार तू कितनी गंदी है की तूने अपने चाय बनाने की इसमें वो उबालती तो नाही. मी जे भांडं यूज करत नाही, म्हणजे जेव्हा यूज करून झालं ना, उकळत्या पाण्यात फक्त हे करायचं, उकळून घ्यायचं. जसं आपण लहान बाळांच्या बाटल्या ज्या असतात, दुधाच्या बाटल्या उकळतो तसंच ठेवायचं. फक्त ते भांडं आहे तुम्हाला वाटतं तर, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की वेगळंच ठेवायचं, कारण की मी ते स्वतः वेगळं ठेवते. आता काही क्वेश्चन कॉमन असतात की आता टॉयलेटमध्ये गेलं तर खाली येतं का काय. हे बघा, माझा एक्सपिरियन्स मी सांगते, जेव्हा मी फर्स्ट टाईमचं, म्हणजे कारण की तेव्हा आपल्याला यूज करायची सवय नसते, मला पण वाटत होतं खाली येईल खाली येईल, पण हां थोडंसं असं वाटलं होतं की हा बाबा ते खाली आले menstrual cup, पण आपण बाथरूमला जाऊ शकतो, टॉयलेटला जाऊ शकतो आणि परत ते ॲडजस्ट करायचं थोडं, म्हणजे पूर्ण खाली नव्हतं आलं, तर थोडंसं असं वाटलं होतं, आलं तर थोडंसं खाली, पण जास्त नाही. नंतर मला ती सवय होत गेली, कारण की एक सांगू का, आपल्या पहिल्यांदा मनात आपण ठेवलं ना की हा बाबा हे असं होईल तसं होईल, म्हणजे थोडंसं असं असतं, कारण की आपण मनात डोक्यात होतं की हा बाबा आपण टॉयलेटला बाथरूमला म्हणजे ह्याला घेऊन जाऊ शकतो, म्हणजे हे यूज करू शकतो का, तर एकदम बिनधास्तपणे तुम्ही जाऊ शकतात. त्याच्यानंतर काही काही जणांचा प्रश्न असतो की रात्री झोपताना, कारण की आता आपले पॅड जे असतात त्याचे लीक होतात, ते माझा तर आत्तापर्यंतचा जो एक्सपिरियन्स आहे, माझा अजूनपर्यंत लीक नाही झालं. काही काहींचं जर होत असेल मे बी, हे बघा काही कोणाचं पण काही पण होऊ शकतं, प्रत्येकाचा फ्लो वेगवेगळा असतो. तर काय करायचं, तुम्हाला एक माहिती, मी माझा एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा पण पिरियड्स असते तेव्हा एक आपल्या झोपतो त्या ठिकाणी आपण एक वेगळं एक फडकं ठेवायचं, म्हणजे एक धुतलेली चादर किंवा म्हणजे डार्क कलरची ठेवत जाते. म्हणजे तुम्हाला जरी वाटलं, शंका वाटत असली तर थोडे दिवस ठेवून पहा आणि मग ते नाही लीक झालं तर मग नका ठेवू, कारण की होतं तसं होतं. कारण की हे बघा, ते काय आपल्या हातात नसतं लीक व्हायचं वगैरे. पॅड्स घातले किती पण भारीतले पॅड्स घातले तरी लीक होतं. ह्या माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. किती पण भारीतले घाला, ते म्हणतात की काही लीक होत नाही, पण होतं, माझ्या बाबतीत तर होतं because of heavy flow. पण ज्यांना कमी फ्लो असेल तर त्यांची खूपच चांगली गोष्ट आहे. आणि हां, आता जर मी ते पण सांगते की साईज जी आहे ती कशी कशी म्हणजे सिलेक्ट करायची. आता ज्यांना एकदमच नॉर्मल फ्लो होत असेल, म्हणजे कसं सांगू आता, हे बघा माझं कसं आहे की मला 6 to 7 डेजपर्यंत जातं. आता सपोज तुम्हाला 3-4 प्रत्येकीच वेगवेगळं असतं, काही काहींना 2 दिवस जात असेल, तर म्हणजे ह्याचा अर्थ की समजून घ्या तुम्हाला जर कमी दिवस जात म्हणजे कमी ब्लिडिंग होत असेल तर तुम्ही शक्यतो एस साईजच घ्या, कारण की नाही एवढी गरज तर नका घेऊ. आणि ज्यांना खूप हेवी फ्लो होत असेल तर तुम्ही एल साईज घेऊ शकता. बाकीची सगळी इन्फॉर्मेशन ह्याची पूर्ण ह्याच्यावर आहे, पर्चीवर कसं यूज करायचं, कसं इन्सर्टपासून एकदम व्यवस्थित आणि सिम्पल पद्धतीने त्यांनी इथं दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा menstrual cup परचेस करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, प्रत्येक वेबसाईटची वेगवेगळी लिंक दिली आहे, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आणि वेगवेगळ्या वेबसाईटवर वेगवेगळे डिस्काउंट चालू असतात. आणि तुम्हाला काय सांगायचं होतं, मी सांगितलं की नाही, हां प्राईस, ह्याची प्राईस तुम्हाला सांगायची राहिली. ह्याची जी प्राईस आहे 455 म्हणजे 455 रुपये आहे. आता तुम्ही एक पण म्हणताल की शीतल हा किती महाग आहे, 455 एकदाच घालायची. तुम्हाला सांगू वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही विचार करा, आपण पॅड्स घेतो दर महिन्याला आपल्याला किती लागत असतात, म्हणजे प्रत्येकाचा फ्लो जसा असेल तसं आपण घेतो. माझं कसं असतं की पहिले 4 दिवस जास्त हेवी फ्लो असतो म्हणून ते वेगळे पॅड्स असतात आणि नंतरचे दिवस असतात त्याच्यासाठी मी साधे रेग्युलर जे असतात ते ते घेते. ऑब्विसली आपला खर्च लागतोच. मी तर म्हणते हे सगळ्यात म्हणजे स्वस्त पडतं, एकदाच आपले पैसे जातात तर सगळ्यात स्वस्त पडतं 455 रुपये म्हणजे, आणि तुम्ही 10 वर्ष ह्याला यूज करू शकता. फक्त कसं आहे की काळजी म्हणजे एवढं की तेवढं स्वच्छ व्यवस्थित ठेवणं, उकळून पाण्यात उकळून वगैरे ठेवलं ना, हे बघा सांगते, ही पोटली आहे, ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं ठेवायचं आणि ठेवून, सॉरी स्वामीकडे काढले, ठेवून व्यवस्थित ठेवून द्यायचं. सो खूप सोपं आहे. तरी पण तुम्हाला जरी काही थोड्याफार जरी शंका वाटत असल्या तर खूप सारे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, खूप छान छान माहिती दिली, माझ्यापेक्षा पण खूप छान छान माहिती दिलेली आहे. तर मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला आणि कसं इन्सर्ट करायचं, काय करायचं हे मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगितले, एक फ्रेंड म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे. बाकी इच्छा तुमची की तुम्हाला यूज करायचं किंवा नाही. तर चला तर आता मी तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.